सातारा शहर व जिल्हाच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र ज्याची आतुरतेने वाट पाहत असतो असे Builders Association of India Satara सेंटरतर्फे आयोजित 2024 हे बांधकाम क्षेत्राशी निगडीत भव्यदिव्य प्रदर्शन जिल्हा परिषद ग्राउंड, सातारा येथे दिनांक 26, 27, 28 आणि 29 डिसेंबर 2024 यावेळी सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत आयोजित केले आहे. यासाठी प्रवेश विनामूल्य आहे, असे आयोजकांनी माहिती दिली.
प्रत्येक 2 वर्षांनी आम्ही रचनाचं आयोजन केलेलं असते, त्या पद्धतीनंच ह्यावेळी केलेलं आहे. आता आपल्या सातारा परिसरामध्ये शासकीय इमारतींचं काही बांधकामं चालू आहेत, काही प्रोजेक्टमध्ये आहेत, त्याच्यामुळे थोडी लोकसंख्याही आपली सातारची वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं बिल्डरांना फ्लॅट विक्रीसाठी ही सुवर्णसंधी आहे. तसेच घेणाऱ्या ग्राहकांना सुद्धा सगळे प्रोजेक्ट एका ठिकाणी बघता यावेत यासाठी या रचनाचा 100% फायदा होतोच. किमान 2.5 ते 3 लाख लोक या 4 दिवसामध्ये व्हिजिट करतात आणि त्यांनाही त्या गोष्टीचा फायदा होतो, हे त्यांनी गेल्या 7-8 प्रदर्शनामध्ये अनुभवलेलं आहे. आणि तोच मेन हेतू असतो आमचा की ग्राहकांचा आणि बिल्डरांचा बरोबर फायदा व्हावा. आम्ही हा रचनाचं नियोजन हे ना नफा ना तोटा, जेवढा खर्च आम्हाला रचण्याच्या नियोजनासाठीच लागतो तो आम्ही स्पॉन्सर घेऊन करतो. यावेळेला आम्हाला मेन स्पॉन्सर हे Sumit Classic Group, a venture of Sumit Bagade आणि दुसरे मुख्य प्रायोजक आहेत स्कॉन इन्फ्रा प्रेस्ट्रेस LLP. तसेच याचबरोबर को स्पॉन्सर आमच्याकडे 3 आहेत सध्या. त्याच्यामध्ये Kangralkar Associates, State Bank of India, Kalika Steel आणि परफेक्ट हाऊस हे आमचे 4 को स्पॉन्सर आहेत. असं मिळून आम्ही आता नियोजन केलेलं आहे. आमचा विश्वास आहे की 100% ग्राहकांना आणि बिल्डरांना या रचना एक्झिबिशनचा फायदा होईल. यासाठी कॉन्टॅक्ट आमचे 2 प्रतिनिधी आहेत, निलेश पाटील आणि मंगेश लावण यांच्याशी स्टॉल बुकिंगसाठी सर्वांनी संपर्क करावा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.